नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण पाहत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. यावेळी जरा आगळी वेगळी राजकीय विषयावरची वात्रटिकाच म्हटलं तर हरकत नाही, मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. सध्या गणपती बाप्पाचा उत्सव महाराष्ट्रात, भारतामध्ये अत्यंत उत्साहात साजरा होतोय. जवळजवळ अनंत चतुर्दशी जवळ येऊन ठेपलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक राजकीय नेता गणपतीच्या दर्शनाला हजेरी लावतोय. प्रत्येक राजकीय नेत्याचे समर्थक गणपतीच्या दर्शनाला येत आहेत आणि पोस्टरवर तर आपण भावी मुख्यमंत्री अनेक पाहिले, परंतु गणपतीचं दर्शन घेताना तो नेता किंवा त्याचे समर्थक माझाच मुख्यमंत्री होऊ दे किंवा मलाच मुख्यमंत्री होऊ दे अशा प्रकारचं साकडं गणपतीला घालताना दिसून येत आहेत. तसं बातम्यातही आपण ऐकत आहोत. आता याचं भानगड अशी झाली आहे की देवाला तर सगळे लोक सारखे, त्याला पक्षाशी काय देणं घेणं, म्हणून गणपतीसमोर असं कोडं निर्माण झालं, असा पेच निर्माण झाला बाप्पासमोर की आता मी मुख्यमंत्री करावं कोणाला. त्याच्यामुळं बाप्पानीच आता वेळ काढून न्यायला सुरुवात केलेली आहे आणि नेमका हाच विषय, नेमका हाच धागा पकडून मी आज तुमच्यासमोर माझी वात्रटिका घेऊन आलो आहे. आवडेल तुम्हाला नक्कीच. या वात्रटिकेचं शीर्षक आहे पेच बाप्पा समोरचा. पेच बाप्पा समोरचा ही आगळी वेगळी वात्रटिका की कधी देवसुद्धा अडचणीत येऊ शकतो, देवसुद्धा कोड्यात सापडू शकतो, याचं हे मूर्तिमंत उदाहरण. कारण मुख्यमंत्र्याची खुर्ची एकच आहे आणि इच्छुक मात्र अनेक आहेत. मग आता बनवायचं कोणाला मुख्यमंत्री, असा पेच बाप्पासमोर झाला आहे आणि त्यातून बाप्पा काय विचार करू लागलेत याची वात्रटिका आपण ऐकूयाही. विधानसभेला आपापल्या परीने जोरात रस्सीखेच आहे. विधानसभेला यावेळी आपापल्या परीने जोरात रस्सीखेच आहे, पण मुख्यमंत्री कुणाला करावा हा गणपतीसमोर पेच आहे. सर्वांनी ताकद पणाला लावून बाप्पाला साकडं घातलं आहे. सर्वांनी ताकद पणाला लावून बाप्पाला साकडं घातलं आहे आणि कुणाचं नाव पोस्टरवर तर कुणाचं नाव आतलं आहे. कुणी पक्षश्रेष्ठींचा जवळचा तर कुणी पक्षात असून पारखा आहे. कुणी पक्षश्रेष्ठींचा अत्यंत जवळचा तर कुणी पक्षात असून सुद्धा पारखा आहे. आणि कुणाचं कसंही असलं तरी पण बाप्पाला प्रत्येकजण सारखाच आहे. मी आत्ताच म्हणून गेलो की सगळी देवांचीच लेकरं आहेत, सगळे त्याला सारखे. रोजच कुणीही कुणाबरोबर नवीन संसार थाटू लागलंय, रोजच कुणीही कुणाबरोबर नवीन संसार थाटू लागलंय आणि महाराष्ट्रात यावर्षी उगीचच आलो असं बाप्पाला सुद्धा वाटू लागलंय.
महाराष्ट्रात यावर्षी उगीचच आलो असं बाप्पाला सुद्धा वाटू लागलंय. पुढारी दर्शनाला आला की बाप्पा डीजेवाल्याला ताणू लागलाय, ए बाबा आवाज वाढव, आवाज वाढव डीजे. पुढारी दर्शनाला आला की बाप्पा डीजेवाल्याला ताणू लागलाय आणि पत्रकारांनी हा प्रश्न केला की नो कॉमेंट्स म्हणू लागलाय. पत्रकार जर बाप्पाला विचारू लागले तर तो नो कॉमेंट्स एवढंच उत्तर देऊ लागलाय. गडबड असली तरी प्रत्येक नेता बाप्पाच्या दर्शनाला आधी आहे, कारण आता पुढच्या निवडणुकीचा प्रश्न आहे. सर्वात मिळ मिसळणं मिळणं आवश्यक आहे जनतेमध्ये. प्रत्येकाला वाटलं पाहिजे हे गणपतीचे भक्त आहेत म्हणून. आणि म्हणून गडबड असली तरी प्रत्येक नेता बाप्पाच्या दर्शनाला आधी आहे आणि गणपती मात्र भक्तांना विचारतोय अनंत चतुर्दशी कधी आहे. सुटलं रे बाबा एकदाचा, आता कुणीही मुख्यमंत्री व्हा, एकदा का अनंत चतुर्दशी झाली की मी जाण्यासाठी मोकळा. गडबड असली तरी प्रत्येक नेता बाप्पाच्या दर्शनाला आधी आहे आणि गणपती मात्र भक्तांना विचारतोय अनंत चतुर्दशी कधी आहे. गणपती मात्र भक्तांना विचारतोय अनंत चतुर्दशी कधी कधी आहे. ही माझी आजची राजकीय वात्रटिका खरंच आगळी वेगळी होती आणि ही आपल्याला नक्कीच आवडली असेल असं मला वाटतं. माझ्या या वात्रटिकेला चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. पुन्हा एखादा असाच नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.